Hello, check, check. Hello, सुस्वागतम, स्वागतम पुन्हा एकदा माझ्या तमाम रसिक बंधू भगिनींना शाहिरी मानाचा मुजरा करतो. दादा, आवाज असाच ठेवा, काही चेंज करू नको अजिबात. रसिक जनो, शाहिरांनी आपली दुसरी बारी सुंदररित्या सादर केलेली आहे या ठिकाणी. आता राहिला प्रश्नाचा विषय. बुवा, मी प्रश्नाचं उत्तर तुम्हाला वाचाय दिलं होतं, बोललो की नाही? का नाही वाचली हो? वाचली हो का नाही? आणि ज्याच्याकडून प्रश्न जो आणला आहेत ना, तो जो विचारतो तो त्याला विचारा जाऊन, विषय कुठचा आहे तो. तुमच्या एवढा मी मोठा नाही आहे संजू बुवा, जोशी बुवा, तुमच्या एवढा मी मोठा नाही आहे, पण जो प्रश्न आणला आहेत ना ज्याच्याकडून, त्याला विचारा हा विषय कुठं जातो तो. आणि जे म्हणताय ना पुढची बारी जय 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 महाराष्ट्र, अरे मेलो, जय जय करून गेलो.
तर जय जयच करतात, जय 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 महाराष्ट्र. मेल्यानो, नष्ट व्हायची पाळी आली तुमची. जोशी बुवा, तर जय जय सोडा आणि त्यांना सांगा, तो प्रश्न ज्याच्याकडून आणला जात ना त्याला विचारा जाऊन की हा प्रश्न कुठे जातो. मी असं म्हणत नाही मी मोठा आहे शाहीर. बुवा कसा काढतो धुवा तो बघा आता. अजून बुवा म्हणतात की गवळणीचा विषय, गवळणीचा मी म्हटलं प्रेक्षकांना, मी म्हटलं की नाही दादा जरा की गवळण बुवांची आवडली काय? लोक म्हणाले नाही आवडली. बुवा म्हणतो परत ही बुवांची माणसं असतील. मेला मी तीन चारच जण आलेली तरी आम्ही घराकडनं, माझी माणसं नाही ती. हे मन जिंकायला लागतं बुवा. जोशी बुवा, हिंदीचा माहीर तू, आज का नाही गाणं म्हणालस हिंदी? ये गुरुदा लांडोर बुवाच्या भाषेत बोलतो. लांडोर लांडोर. काय अय जोशी, तुझी अशी भटरवीन ना मिशी. एक तर बुवा दिसतो असा, मला वाटतं 4-5 महिन्याचा दिवस गेलेले आहेत बुवा. बुवा दिसतो की नाही जोशी बुवा? गंमत हा, कारण प्रेक्षक थांबलेले आहे म्हणून. <laughs> बुवा, पाचवा तरी महिना चालू असेल तर जरा कमी करा आणि तब्येतीकडे ध्यान द्या. माझं सोडा हो, माझं सोडा बुवा, आता जरा कमी करा, आवाज राहिला नाही पहिला. कारण लोकांना मी सांगायचा जोशी बुवा स्टार आहे आमच्या इकडचा शक्तीवाला म्हणून, पण ते काय राहिलेलं नाही. अजून बुवा म्हणतात गणाची, जो गण मी गायलो, गणाचं उत्तर दिलं बुवाना. बघ जोशी बुवा, बघा अजून बघा, सॉरी बघ म्हणलो कारण मी व्यासपीठावर आहे, मला अरतुर करायचा हक्क नाही. पण बघा, गणाचं जे उत्तर दिलंय ते योग्यच आहे. आणि गणातून जर हवी असेल, बुवा म्हणाले की ते गणामधून मला पाहिजे होतं. बुवांचा तो टिपण्या आहे ना, टिपण्या, जय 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 महाराष्ट्र मेलव, जय जय महाराष्ट्रवाले. त्या गाण्याचं उत्तर तुला पुढच्या बारीत नक्कीच येणार गाण्यातून, पण तुझी ताकद ठेवायची ऐकायची. आणि जर नाही पटवून घेतलंस बुवा, आता असा बांबू घुसवीन, असा तुझ्या माट्यात बांबू घुसवीन, फेस येईल वर डरडरवून. गाण्याचं उत्तर नक्की तुम्हाला गाण्यातून पाहिजे ना, देणार झिमन बुवा. माझा नाद विषय वाद. अजून बुवा म्हणतात की 33 कोटी देवांचा राजा इंद्र, माझं नाव देवेंद्र आहे. आईशी बापसान ठेवला मेल्यानं तुम्हाच का खपत? अरे पण इंद्रान काय काय केला तर तुला माहितीये? ओ जोशी बुवा, इंद्रान काय काय केला? बुवा म्हणे काय म्हणाला माहिती आहे ना?
जोशीबुवा म्हणालाय, जोशीबुवा काय म्हणाले की ह्याला म्हणे रेडा लागल. अरे मेल्या, मला कसा लागेल? तुला लागाय पाहिजे, ते जमून जाईल. कारण का आजच्या बारीची पार्वती ही आणि शंकर मी, म्हणजे आम्ही पुरुष आणि या म्हणजे बसलेल्या. ओ जोशीबाई, बाईनो कशाला करते हो घाई? आम्ही तयार हो. ता तुमचा रेडा घोडा काय ता लावायचा तुम्हाच लावून घ्या, मला काय फरक पडत नाही अजिबात. हरायला. आणि बुवा म्हणतात की बारी घासून करणार. अरे मेल्या झापूक झुपूक इसरलो. जोशी बुवा सुंब जळलंय पण त्याची पील गेली नाही, अजून सांगतो. हा बरोबर आहे की नाही? सुंब जळलं तरी त्याची पीळ जात नाही कधी. खानदानीचा शाहीर आहे मी. गडावरून म्हणतात बुवा की तुमचा पोरगा पण गातो, गाणार आहे, एक गाणं देणार त्याला म्हणायला नक्कीच वाद नाही. म्हणून एक विषय गातो, लक्ष असू द्या बुवा, विषयाला विषय, त्याबद्दल वाद नाही. आजच माझा झालाय पगार, अरे मेल्या देऊ नको रोख, तुझं घेऊ कशा उधार. वा ऐकायची पात्रता ठेवायची. हा देवेंद्र झिमन आहे, विषयाला विषय देणार पण राग नसावा, कारण कार्यक्रम करायचे. जोशीबुवा सारखं म्हणून गेले की ही जोडी टिकवायची, म्हणून काय म्हणतो बघा, असं पकड रे. बुवा गायले, भरपूर पाणी प्यायले. बुवा गायले, भरपूर पाणी प्यायले. समजने वाले को इशारा काफी, पण तुला माफी माझ्याकडे नाही बुवा. काय म्हणतो बघा. दे रे रे दे रे ना आ. एक नंबर कडक. आज पहिल्या बारीच पाहिजे होता भावा, याची सोलटवून काढली असती शॉप. आ आ आ अरे गाढवाच्या पाठीवर शिळ टाकता गाढव घोडा कधी बनेल का?
बुवा म्हणतात मार्मिकता गातो मी, मार्मिकता. मी याला कसली मार्मिकता? तुला माहिती आहे का ती मार्मिकता आधी? अरे गाढवाच्या पाठीवर शिळ टाकीता गाढव घोडा कधी बनेल का? अन विधवा बाईला कुंकू लावलं तर अरे ती सौभाग्यवती कधी होईल का? अरे नकट्या नाकाची तू बया, नकट्या नाकाची तू बया, तुला चार चौघात शोभा येईल का? अन नाद करू नको या देवेंद्राचा, तुला धन दौलत कधी भेटेल का? हा मी व रात्री आंटीची इथंच घे बघा घंटी मी वाजवली. बुवा विषयाला विषय उत्तर देतोय, लक्ष असावं. कथाही आहे पुराणी मोठी, कधी सांगणार नाही रसिका तुम्हा खोटी, कधीच खोटं नाही बोलणार. कथाही आहे पुराणी मोठी, कधी सांगणार नाही रसिका तुला खोटी. होती तू माझ्या सांग पाटी. मेला म्हणतो साडी सोडला नाही, पांडवांच्या बायकोची पांचालीची साडी सोडला नाही. मेल्या बाई तू तुझी साडी सोडला नाही, ती तू कशी नेसायची ती विषय आहे का नाही सांग. बुवा म्हणतो साडी सोडला नाही, पण कृष्णानं तिचा सांभाळ केला. कृष्णानं करायचा होता बुवा, कारण कृष्णाची बहीण होती ती. तुझी साडी सोडला नाही त्याला मी काय करू बुवा? का तुझं आता वस्त्र हरण करू? यायला. कथाही आहे पुराणी मोठी, सांगणार नाही रसिका मी खोटी. होती तू माझ्या सदा ग पाटी, साडी तुझी कोणी सोडली. बुवा मेल्या बायकोवर म्हणतोस म्हणून तुला काय देतो तर बघ, आयुष्यात झोपणार नाही आज रात्री. साडी तुझी कोणी सोडली, वस्त्र तुलाही पुरवली, वस्त्र तुलाही पुरवली, तुझ्या मायशी मी झवली, वस्त्र तुलाही पुरवली, तुझ्या मायशी मी झवली.
वस्त्र तुला ही पुरवली तुझ्या मायची मी झोली, वस्त्र तुला ही पुरवली तुझ्या मायची मी झोली. वस्त्र तुला मी पुरवली. <laughs> शक्तीवाले म्हणतात आमची माया तिची राहू दे छाया. माया म्हणतोय बुवा, नाही तर म्हणशील मायची निजवली, असं नाही. माया तुमची ती तुमची तुम्ही थोर करा, आम्ही आमचा शंकरच मोठा म्हणणार. वस्त्र तुला मी पुरविली, अरे मग तुझ्या मायची लाजवली. काय लाजवली? लाजवली म्हणायचे बुवा. हा झिमन आहे, कमी नाही बुवा, झिमन उडव. हा गांडीव धनुष्य म्हणे महाभारताचा विषय बुवा. अरे मेल्या अर्जुनान मारला ना गांडीव धनुष्य, तर माझ्या कसा बसेल? फादर आमचा असतो संजय जोशी बुवा. अरे महाभारताच्या टायमास कौरवांवर वार केला त्या अर्जुनान, आणि तेव्हा गांडीव धनुष्य मारला. मला माहिती आहे तो इतिहास. तर माझ्या कसा बसेल? सारखा बुवा बुवा म्हणतो बुवा. जोशी बुवा म्हणतात की झिमन बुवा गांडीवर धनुष्य मारिला, माझ्या कसा बसेल? मी मारलेला आहे तो. असा बाण बुवा सडकून लावीन तुम्हास, रडशील, खरोखर रडशील बुवा. विषय देतो बघा. छेड जरा.
अरे शिळ खाणारी बया, शिळ खाणारी बया कधी ताज खाईल का? आणि नवरा सोडून जाणार तुझी जात बुवा, कधी पुरुषाकडे पाहिल का? अग पतिव्रता नार तुझी, पतिव्रता नार तुझी एकाकडे राहील का? जोशी बुवा, हा ठोसा आहे. दुसऱ्या बारी म्हणजे पुढे बारी होणार आहे तुमची माझी. मला उत्तर द्या. शेरात ठोसा दिलाय, नाही तर असा घोसा उडवीन तुझा. जोशी बुवा, कापून या मिशी, नाही तर त्या दिवशी काय खरं नाही. हा विषयाला विषय लक्ष असू द्या. दादा दादा राग नको हं. जोशी बुवा आहे. बुवा म्हणाले, शेजारी न बाई तुमचा टीव्ही माझ्या पोरांना पाहू द्या, मग माझ्या बाबूला आतमध्ये घ्या. कधी ये बुवा? माझ्या बाबूला आतमध्ये.